वडील, काका अन पणजोबांची दिशा. आमिर खान, प्रसिद्ध अभिनेता. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आमिर खानच्या जीवनातील तीन महान व्यक्तींबद्दल, ज्यांनी त्याला घडवलं, मार्गदर्शन केलं आणि यशाच्या शिखरावर पोहोचवण्यात मोलाचा वाटा उचलला. वडील, काका आणि पणजोबांची दिशा. मी मनुष्य म्हणून जे काही आहे त्यामागे काही थोर माणसांचा मोलाचा वाटा आहे. माझे व्यक्तिमत्व घडविताना तीन महत्त्वाच्या व्यक्तींनी मला मार्गदर्शन केले. माझे वडील ताहिर हुसेन, काका नासीर हुसेन आणि माझे पणजोबा मौलाना डॉक्टर अबुल कलाम. हे तिघे माझ्यासाठी केवळ नात्याने जवळचे नाहीत, तर विचार, दृष्टिकोन आणि कृतीने खरे खरे गुरु ठरले आहेत. वडील ताहिर हुसेन हे स्वतः चित्रपट निर्माते होते, पण त्यांना बॅक टू बॅक फ्लॉप चित्रपटांमुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागला होता. आपल्या मुलाने आपल्यासारखे चित्रपटात येऊ नये असे त्यांना वाटत होते. पण जेव्हा मी आपल्या वडिलांविरुद्ध बंड करून चित्रपटांमध्ये स्थान निर्माण केले, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकले. लहानपणी त्यांनी मला कधीच तू हे करू शकत नाहीस असे म्हटले नाही. उलट त्यांनी मला शिकवले की स्वप्न मोठी बघावी लागतात आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे मेहनत घ्यावी लागते. त्यांनी माझ्या प्रत्येक वेगवेगळ्या निर्णयामागे उभं राहून मला हिंमत दिली. माझ्या कलात्मक प्रवासाची खरी सुरुवात त्यांच्या विश्वासामुळेच झाली. माझे काका नासीर हुसेन यांनी मला अभिनय, पटकथा आणि दिग्दर्शन यांची खरी खोली आणि सौंदर्य शिकवले. वयाच्या 8व्या वर्षी काकांनी यादो की बारात सारख्या चित्रपटाच्या माध्यमातून सिनेसृष्टीतील खरं आणि वास्तव जग दाखवलं. चित्रपटाच्या एका दृश्यात मला गिटार वाजवायचे होते. तेव्हा मला गिटार कसे पकडायचे हे देखील माहीत नव्हते. तेव्हा मी सेटवर अनेक तास गिटार वाजवण्याचा सराव केला. विशेष बाब म्हणजे गिटार वाजवण्यात पारंगत होईपर्यंत काकांनी शूटिंग सुरू केली नाही. त्यांच्या कामात एक सौम्य परिपक्वता होती. त्यांनी मला शिकवलं की अभिनय हा फक्त चेहऱ्यावरचा अभिनय नसून अंतःकरणातून उमटलेली अनुभूती असते. आपला वावर त्या भूमिकेला साजेसा असायला हवा. माझे पणजोबा मौलाना अबुल कलाम यांनी भारतासाठी ज्या सेवाभावानं काम केलं त्यांचा माझ्यावर खोल परिणाम झाला. त्यांचं जीवन म्हणजे एक चालता बोलता आदर्श होता. विज्ञान, साधेपणा, आत्मविकास आणि देशप्रेमाचा संगम. मी अनेकदा त्यांच्या भाषणातून आणि लेखनातून आत्मपरीक्षण केलं.
त्यांनी मला प्रसिद्धीपेक्षा जबाबदारी मोठी असते हे शिकवलं. आज मी जो काही अभिनेता, निर्माता किंवा नागरिक आहे, ते या तिघांच्या शिकवणीमुळे आहे. त्यांची शिकवण मी प्रत्येक पावलावर आठवतो. आजवर चित्रपटसृष्टीत मी जे काही यश मिळवले, त्यात या तीन व्यक्तिमत्वांचं मोठे योगदान राहिले आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझी शाळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी अशाच आणखी प्रेरणादायी व्हिडिओज घेऊन येण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू. धन्यवाद. कूपन प्रश्न: आमिर खानचा पहिला चित्रपट कोणता? 1, यादों की बारात. 2, कयामत से कयामत तक. 3, दिल. योग्य उत्तर 1, यादों की बारात. साभार दैनिक lokmat.